आणि ती करायची असेल तर आश्रमशाळा काढल्या पाहिजे, तिथे सवलती दिल्या पाहिजे, त्या मुलांना सवलती दिल्या पाहिजे आणि ही मुलं शिक्षित होऊन अतिशय महत्त्वाच्या जबाबदारीला सामोरं जाऊ शकतात हा इतिहास निर्माण केला पाहिजे. आणि त्यासाठी याही मागणीची अत्यंत गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी मांडल्या. हा एवढंच करून चालणार नाही. आता <clears throat> थोड्या दिवसांनी निवडणुकीचा काळ येईल, 2-3 महिन्यांनी निवडणूक येतील आणि त्यावेळेला जे सत्ताधारी असतील किंवा निवडणुकीला सामोरं जाण्याचा आग्रह करत असतील त्या सगळ्यांना या मागण्याच्या बद्दलचा कार्यक्रम त्यांच्यासमोर मांडावा लागेल. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना असेल, या सगळ्या पक्षांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही या सगळ्या मुद्द्यांचा समावेश करू. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी प्रचंड मताने आमचे उमेदवार विजयी केले, आज या शहरामध्ये आपण श्रीमती शिंदेंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवलं. आज या जिल्ह्याच्या वतीनं देशाच्या लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते या ठिकाणी आहेत, त्यांना आपण पाठवलं. महाराष्ट्रामध्ये एकंदर 48 जागांपैकी 31 जागा आम्हाला लोकांच्या थ्रू निवडून दिल्या आणि त्यामुळं आम्हाला लोकांची नैतिक जबाबदारी ही आहे की या 31 लोकांच्या सामूहिक शक्तीमधून या भटक्या विमुक्तांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आग्रहानं देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडणं आणि सोडून घेण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काम आम्हाला लोकांच्याकडून केलं जाईल, एवढाच विश्वास आज मी या ठिकाणी देतो. आणि मला पुण्याला जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपण हा मेळावा आयोजित केला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनपूर्वक धन्यवाद साहेब. आज.